नमस्कार मित्रांनो, Winsdom IAS वरती तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर सध्या आपल्या इथं राजकीय घडामोडी जे आहेत त्यांनी वेग पकडलेला आपल्याला दिसून येतोय. म्हणजे लोकसभा निवडणुकांसाठीची आचारसंहिता लागू झाली तेव्हापासून 7 टप्प्यांमध्ये आपल्या इथं लोकसभेसाठीचं मतदान झालं, त्याच्यानंतर त्याची मतमोजणी झाली, निकाल लागला, मंत्रिमंडळाचं खाते वाटप सुद्धा झालं. पण एका पदावरून जोरदार रस्सीखेच चालू आहे आणि ते पद जे आहे लोकसभेच्या सभापतीचं. सत्ताधारी जे आहेत म्हणजे बीजेपी सत्ताधारी 2014 2019 त्यांना यावेळेस बहुमत मिळालं नाही आणि त्यांना सत्ता स्थापन करण्यासाठी एनडीएतील जे घटक पक्ष आहेत त्यांच्यावरती अवलंबून राहावं लागलं. तर या घटक पक्षांमध्ये सगळ्यात महत्वाचे दोन पक्ष आहेत, ते म्हणजे टीडीपी तेलुगू देसम पार्टी आणि जेडीयू जनता दल युनायटेड. टीडीपी जी चंद्रबाबू नायडूंची आहे, आंध्र प्रदेशमध्ये आंध्र प्रदेश विधानसभेमध्ये त्यांना बहुमत मिळालेलं दिसून येते आणि जेडीयू हे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांची पार्टी, यांच्या सपोर्टनुसार यांच्या पाठिंब्यानुसार सध्या केंद्रामध्ये एनडीएचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्याचे प्रमुख म्हणून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची निवड झालेली आहे. मंत्रिमंडळ वाटप झालेलं आहे, मगाशी म्हणलं तसं, फक्त आता विषय अडकलेला आहे तर लोकसभा सभापती याच्यावरून. टीडीपी पार्टी जी आहे ही या लोकसभा सभापती पदासाठी आग्रही असल्याचं आपल्याला दिसून येत आहे. मग इतका आग्रह कशासाठी, रस्सीखेच कशासाठी चालू आहे हे आज आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहे आणि हे पद इतकं महत्वाचं का आहे याच्यावरती सुद्धा आपण काय करणार आहोत, आज चर्चा करणार आहोत. आता हे लोकसभा सभापती वगैरे जे आहे हे आपल्याला पूर्व परीक्षेसाठी सुद्धा महत्वाचं आहे, यासोबतच मुख्य परीक्षेसाठी सुद्धा हा एकूण विषय फार महत्वाचा आहे. मुख्य कोणती, एकतर UPSC ची पण मुख्य घ्या किंवा MPSC ची पण मुख्य घ्या. मग आत्ताची घ्या 2024 ची किंवा 2025 ची असली तरी सुद्धा काही फरक पडत नाही. हा विषय येणार कुठे तुम्हाला मुख्यला GS 2 मध्ये. ठीक आहे, तर हा विषय महत्वाचा आहे. यासोबतच हा विषय तुम्हाला सापडेल कुठे, तर संसद हा जो आपला लक्ष्मीकांत मधला टॉपिक आहे या संसदमध्ये तुम्हाला सभापती महोदयांचं कार्य, त्यांचे अधिकार इथे हे डिटेलमध्ये अजून मिळू शकतं. ठीक आहे, तर ही झाली बेसिक रूपरेषा. तर आपण इथं दिलेलं आहे बघा की मंत्रिमंडळ जे आहे याचं वाटप झाल्यानंतर सभापती पद जे आहे ते महत्वाचं ठरलेलं आहे आणि चंद्रबाबू नायडू, जेडीयूचे नितीश कुमार यांना वाटतंय की त्यांच्या पक्षाला जर का फोडण्याचा प्रयत्न झाला तर सभापती पद जे आहे ते इम्पॉर्टंट असेल. ते ह्या पदाला एका पद्धतीचा त्यांचा इन्शुरन्स असल्यासारखं बघतायत. ठीक आहे, म्हणजे हे असं कशामुळे म्हटलं जातंय ते आपण पुढं बघणारच आहोत, पण त्यांच्या दृष्टीने हे पद जे आहे ते एका पद्धतीचा काय आहे, एका पद्धतीचा इन्शुरन्स असल्याचं सुद्धा दिसून येतंय.
ठीक आहे, त्यांच्या दृष्टीने फार महत्वाचं असणार आहे हे. तर बघा, लोकसभा अध्यक्ष जे आहेत यांची निवड नेमकी कशी केली जाते ते आज आपण जाणून घेऊयात. ठीक आहे, लोकसभा अध्यक्षपद हे कसं आहे? हे घटनात्मक पद आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. संसदेतील त्यांची भूमिका ही निर्णायक असते आणि म्हणूनच एक विमा म्हणून त्यांना हे पद हवं आहे. हे कशासाठी? तर महाराष्ट्रामध्ये शिवसेनेच्या संदर्भात जे काही घडलं किंवा Nationalist Congress Party, that is Rashtrawadi Congress Party यांच्या संदर्भात जे काही घडलं ते भविष्यामध्ये जर का आपल्यासोबत घडलं तर त्या केसमध्ये सभापती महोदयांचा रोल महत्वाचा असेल हे आता सगळ्यांनाच लक्षात आलेलं आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये बघा काय झालं, पक्षातून काय एक गट जो आहे तो वेगळा झाला, तो गट वेगळा झाला, नंतर त्यांनी पक्षावरती दावा केला आणि हे संपूर्ण प्रकरण जे आहे हे कुठं गेलं होतं तर माननीय सुप्रीम कोर्टामध्ये हे सर्व प्रकरण गेलेलं आपल्याला दिसून येते. पण माननीय सुप्रीम कोर्ट काय म्हणालं तर या एकूण ह्याच्या संदर्भात सभापती महोदयांनी निर्णय घेणं अपेक्षित आहे आणि म्हणूनच या पदाला फार महत्वाचं स्थान आजच्या दिवशी प्राप्त झालेलं आपल्याला दिसून येतंय. फार महत्वाचं आहे बघा हे सभापती पद आणि याला वगळून सुद्धा आता कोणालाही पुढं मागं जाता येणार नाही. हे जे निर्णय घेतील तो निर्णय काय असणार आहे, तो अंतिम असणार आहे. ठीक आहे, आता भारतीय राज्यघटना जी आहे, भारतीय राज्यघटनेनुसार हे पद जे आहे हे निष्पक्ष असणं गरजेचं आहे. निष्पक्ष म्हणजे काय, कोणत्याही पक्षाचे असं नाही. निष्पक्ष म्हणजे काय, तर त्यांनी निर्णय घेत असताना एका पक्षाला झुकतं माप न देता स्वतंत्रपणे निर्णय घेणं या ठिकाणी अपेक्षित आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सभापती यासोबतच उपसभापती या दोघांचीही तरतूद केलेली आपल्याला दिसून येते. सभापती आणि उपसभापती या दोघांचीही आपल्याला त्यांनी काय केलेली आहे, तरतूद केलेली जी आहे ती दिसून येते. कलम 93 जे आहे त्याच्यानुसार, कलम 93 जे आहे त्याच्यानुसार कलम 93 याच्यानुसार सभापतींची निवड जी आहे ही कशी व्हायला पाहिजे, कधी व्हायला पाहिजे, तर लवकरात लवकर व्हायला पाहिजे असं नमूद केलेलं दिसून येते. कधी व्हायला पाहिजे सभापतींची निवड, तर लवकरात लवकर करणं अपेक्षित आहे. ठीक आहे, म्हणजे नवीन loksabha जी बसलेली असते, नवीन loksabha, या नवीन लोकसभेची पहिली बैठक झाल्या झाल्या, नवीन loksabha त्यांची फर्स्ट मीटिंग आणि फर्स्ट मीटिंग जी आहे हे झाल्या झाल्या सभापतीचं पद जे आहे ते रिक्त होतं आणि या रिक्त पदावरती नवीन सभापती येतात, नवीन सभापती येतात. पण जे नवीन सदस्य आहेत, यांच्यासाठी राष्ट्रपती काय करतात तर तात्पुरते एक सभापती निवडतात, त्यांना म्हणतात प्रोटेम स्पीकर, तात्पुरते जे आहेत ते प्रोटेम स्पीकर जे आहेत ते काय करतात, ह्या सर्व सदस्यांना शपथ देतात. कशाची शपथ देतात? तर ते सदस्य म्हणून निवडून आलेले आहेत, खासदारकीची त्यांना शपथ दिली जाते आणि त्याच्यानंतर लोकसभा सभापती जे आहेत यांची निवड केली जाते. त्यांची निवड जी आहे ही कशी केली जाते? तर साधं बहुमत, साध्या बहुमताने काय होते? निवड होते. पण त्यांना जर का पदावरून दूर करायचं असेल, पदावरून जर का दूर करायचं असेल तर पूर्ण बहुमत लागतं, हे लक्षात घ्या. आणि त्याचा ठराव जो आहे तो संमत होणं गरजेचं आहे आणि ते तशी सूचना त्यांना 14 दिवस अगोदर देणं गरजेचं आहे. हे बेसिक गोष्टी आहेत. पूर्व परीक्षा वगैरे वगैरेचा अभ्यास करताना तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात येतील. म्हणजे सभापतीपदी निवड होण्यासाठी काही विशिष्ट असे जरी निकष नसले तरी सुद्धा राज्यघटना, संसदेतले काही नियम, सभागृहाचे जे नियम आहेत याची बेसिक माहिती असणं अपेक्षित आहे. बेसिक माहिती जी आहे ती असणं अपेक्षित आहे. आता हे पद विशेष का आहे? घटनात्मक पद आहे, घटनात्मक पद आहे, बरोबर आहे. आपले सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायाधीश आहेत, चीफ जस्टिस ऑफ इंडिया, यांच्या बरोबरीने त्यांना 7व्या नंबरचं स्थान देण्यात आलेलं आहे. म्हणजे कॅबिनेट मंत्र्यांच्या वरचं स्थान जे आहे ते त्यांना देण्यात आलेलं आहे. ठीक आहे. आणि पक्षांतर परिशिष्ट 10, शेड्यूल 10, SCHEDULE, schedule 10 मधील पक्षांतर बंदी जी आहे याच्यामध्ये त्यांची भूमिका फार महत्वाची असल्यामुळे आग्रही असल्याचं दिसून येते. कोण आग्रही आहेत? तर जे घटक पक्ष आहेत NDA मधले ते त्याच्यानुसार आग्रही असल्याचं दिसून येतात. ठीक आहे. म्हणजे कुणाला अपात्र ठरवायचं नाहीये या संदर्भातला संपूर्ण अधिकार जो आहे तो कुणाला आहे? सभापती महोदयांना आहे. आता ह्याचं ज्युडिशियल रिव्ह्यू किंवा न्यायालयीन पुनर्विलोकन होऊ शकतं का? तर निश्चितपणे याचा ज्युडिशियल रिव्ह्यू होऊ शकतो आणि तसा निकाल 1992 मध्ये माननीय सुप्रीम कोर्टाने दिलेला आपल्याला दिसून येतोय. ह्या काही बेसिक गोष्टी आहेत. ठीक आहे, बेसिक गोष्टी असल्याचं आपल्याला दिसून येतं. ठीक आहे, मग हे एवढंच आहे ह्याच्यामध्ये. सभागृहामध्ये भारताची राज्यघटना, लोकसभेच्या कामकाजाच्या पद्धती, संसदेचा पूर्व इतिहास या संदर्भातला जो काही निर्णय जो आहे, या संदर्भातला अंतिम निर्णय, अर्थ लावण्याचा अंतिम निर्णय जो आहे हा कुणाचा आहे? अर्थ लावण्याचा अंतिम निर्णय हा सभापती महोदयांचा आहे.
एखादं विधेयक धनविधेयक आहे किंवा नाही याचा सुद्धा निर्णय तेच घेऊ शकतात. धनविधेयक आहे किंवा नाही याचा निर्णय पण कोण घेणार आहेत? सभापती महोदयच घेणार आहेत. एखाद्याचा प्रश्न, क्वेश्चन जो आहे तो स्वीकारायचा किंवा नाही स्वीकारायचा, बरोबर आहे, त्याला बोलायची संधी द्यायची तर किती द्यायची, हे सगळं जे आहे हे निर्णय सुद्धा कोण घेणार? हे निर्णय सुद्धा सभापती घेणार. रेकॉर्डवरती काय जाणार, जे काही आहे रेकॉर्डवरती काय जाणार याचा निर्णय सुद्धा कोण घेतं? सभापती पदावरील व्यक्ती जी आहे ती घेते. पहिल्या टप्प्यात ते मतदान करत नाहीत, पहिल्या टप्प्यात ते मतदान करत नाहीत, पण निर्णायक मत तेच देतात. म्हणजे त्याला कास्टिंग वोट असं आपण म्हणतो. निर्णायक मत कोण देतं? तर सभापती जे आहे तेच निर्णायक मत देतात. एवढं हे पद महत्वाचं आहे. बाकी सगळ्या गोष्टी तर आपल्याला माहिती आहेत. परिशिष्ट 10 वगैरे जे आहे हे सगळं तुम्ही वाचून घेणं अपेक्षित आहे. संयुक्त बैठक जी आहे याच्या अध्यक्षस्थानी सुद्धा कोण असतात? तर तेच असतात. संयुक्त बैठकीच्या अध्यक्षस्थानी सभापती महोदयच असल्याचं आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. यासोबतच त्यांचं निष्पक्षपातीपणा सुनिश्चित करण्यासाठी त्यांना पूर्ण बहुमतानेच पदावरून दूर करता येतं, क्रमांक 1. नंतर क्रमांक 2 याच्यातला असा आहे की त्यांचा जो काही वेतन आणि भत्ते जे आहेत, त्यांचे वेतन आणि भत्ते जे आहेत हे कुठून दिले जातात? तर हे संचित निधीतून दिले जातात. संचित निधी, कन्सॉलिडेटेड फंड ऑफ इंडिया, म्हणजे काय, तो वोटिंगचा मॅटर नाही, सुनिश्चित होतं किंवा त्यांना त्यांचे पैसे मिळणार आहेत, त्यांना त्यांचे पैसे काय होणार आहेत, मिळणार आहेत, हे सुनिश्चित होतं. म्हणून संचित निधी जो आहे हा फार महत्वाचा आहे. आणि नो कॉन्फिडन्स मोशन मध्ये सुद्धा त्यांचा रोल हा फार महत्वाचा असल्याचं दिसलेलं आहे. किंवा ज्यावेळेस सुमित्रा महाजन या सभापती होत्या त्यावेळेस, माननीय सुमित्रा महाजन या सभापती जेव्हा होत्या तेव्हा सुद्धा क्लिअर झालेलं आहे की नो कॉन्फिडन्स मोशन मधला त्यांचा रोल हा महत्वाचा आहे. ठीक आहे. आता आपल्या इथं काय झालेलं, निष्पक्ष असणं अपेक्षित आहे, पण ते अल्टिमेटली एखाद्या पक्षाकडून निवडून आलेले असतात, त्याच्यामुळं त्याच्या एकूणच भूमिकेवरती कायमच प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं गेल्या काही वर्षांपासून आपल्याला समोर येत आहे. पण तरी सुद्धा एक असे व्यक्ती होते की ज्यांनी निवडून आल्यानंतर सभापती म्हणून ते निवडून जेव्हा आले, त्यांची निवड जेव्हा झाली तर त्यावेळेस त्यांनी त्यांच्या पक्षाचा राजीनामा दिलेला होता. चौथी loksabha, Neelam Sanjeev Reddy, fourth loksabha.
नीलम संजीव रेड्डी यांनी काय केलेलं आहे? तर त्यांच्या लोकसभा सदस्यत्वाचा त्यांनी राजीनामा दिलेला. हे असे माणसं सुद्धा आपल्या इथं होऊन गेलेले आहेत. सोमनाथ चटर्जी यांचा लोकसभा सभापती संदर्भातला एक निर्णय, एक किस्सा फार इम्पॉर्टंट आहे. 2008 मध्ये युपीए सरकार विरोधात अविश्वास प्रस्ताव आलेला होता. 2008 मध्ये युपीएचं जे सरकार होतं त्यांच्या विरोधात काय आलेला होता? अविश्वास प्रस्ताव आलेला होता. तर त्याच्यामध्ये निष्पक्षपणा दाखवला म्हणून सोमनाथ चटर्जी यांची त्यांच्या पक्षातून काय झालेली होती? हकालपट्टी. म्हणजे ही अशी लोक सुद्धा झालेली आहेत. इंटरेस्टिंग आहे का नाही? हकालपट्टी. जी व्ही मावळंकर वगैरे आपल्या सगळ्यांना तर माहिती आहे. त्याच्यावरती प्रश्न जो आहे हा पूर्व परीक्षेला विचारला जातोच. तर थोडक्यात काय, आजच्या दिवशी तरी टीडीपी आणि जेडीयू या दोघांनाही केवळ आणि केवळ हे सभापती पद का हवं आहे? तर for them this is like what, की त्यांच्यासाठीची ढाल आहे किंवा इन्शुरन्स आहे त्यांचा. What they want to insure की बाबा भविष्यामध्ये दगा फटका जर का झाला तर हे पद जर का आपल्याकडे असेल तर ऍटलिस्ट नुकसान जे आहे ते आपलं कमी होईल. तर असं हे सगळं आहे. आता तुम्ही काय करायचं, प्रयत्न करा सभापती पद का महत्वाचं आहे हे तुम्ही राईट डाऊन करण्याचा प्रयत्न करा. हे तुम्ही लिहा आणि चांगल्या पद्धतीने लिहा, जेवढं लिहिता येईल तेवढं लिहा. एक पान, दोन पान, तीन पान, ही सगळी जी काही स्टोरी सांगितलेली आहे ही सगळीच्या सगळी तुम्ही लिहिण्याचा प्रयत्न करा आणि लिहून झाल्यानंतर ती तुम्ही काय करा, शेअर करा. Winsdom IAS जे आहे आपलं चॅनल, इथं तुम्ही हे शेअर करू शकता, इंस्टाग्राम वरती फॉलो करू शकता आपल्याला. याच्या सोबतीने अजून काय करू शकता, युट्यूबला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर ही माहिती तुमच्यासाठी महत्वाची आहे, पूर्व परीक्षा मुख्य परीक्षा दोघांसाठी. ओके, जर का आवडलेलं असेल तर खाली लाईक करा आणि प्रश्न जर का काही असतील तर कमेंट सुद्धा करायला काही हरकत नाही. आपण निश्चितपणे त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करूया. जय हिंद, जय महाराष्ट्र, बाय.